Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
120 जागा मागणार, 100 आमदार निवडून आणण्याचे टारगेट: आमदार गायकवाड. आमदार संजय गायकवाड यांनी महायुतीतील जागा वाटपाबाबत केला मोठा दावा. राज्यात शिवसेनेचे 100 आमदार निवडून आणायचे हे एकनाथ शिंदे साहेबांचे एकच टार्गेट असून आम्ही 120 जागांची मागणी करणार आहोत, असा मोठा दावा बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलाय. दरम्यान 40 आमदारांचे संख्याबळ असलेल्या पक्षाच्या एका आमदाराने 120 जागा मागणार असल्याच्या केलेल्या दाव्याला त्यांचाच पक्ष पाठिंबा देतो की आमदार गायकवाड यांच्या मागणीपेक्षा वेगळी भूमिका घेतो, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर महायुतीतील इतर घटक पक्ष आमदार गायकवाड यांच्या दाव्यावर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
एवढी एखादी चांगली योजना येते, त्याच्यासोबत काहीतरी वाईट पण येत असतं. अजितदादांनी गुटखा बंदी आणल्याबरोबर पोलिसांचा एक हप्ता वाढला, म्हणजे काय झालं? कोणतीही योजना आली की त्याला पळवाट फुटत असते, पण त्याला येणाऱ्या काळामध्ये त्याला ब्रेक करता येईल, ते पैसे रिकव्हर केले जातील.
हो, अजित पवारांना शिंदे गट टार्गेट करता येईल असे सुप्रिया सुळे बोलते. अजित पवार.
हा,
अजित पवारांना शिंदे गट जो आहे तो टार्गेट करतो असं सुप्रिया सुळे.
आमचं टार्गेट 100 जागा जिंकायचं आहे, त्याच्याकरता आम्हाला कोणाच्या चेहऱ्याकडे पाहायचं गरज नाही. आमचं एकच टार्गेट शिवसेनेचं, एकनाथ शिंदे साहेबांचं, की राज्यात 100 आमदार निवडून आणायचे. शिवसेनेचे 100 आमदार.
भाऊ, जागांची वाटाघाटी झाली.
आम्ही 120 जागा मागणार आहोत.